नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, लवकरात लवकर आपण ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती जाणून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही पाहू शकता, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ आहे औरंगाबाद येथील ही जाहिरात आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबाद आस्थापनेवर सफाई कामगार या पदाकरिता सहा उमेदवारांची निवड यादी तसेच एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. सदर निवड किंवा प्रतीक्षा यादी प्रसिद्धीच्या दिनांकापासून दोन वर्षासाठी वैध राहणार आहे. सदर पदाची वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार यामध्ये तुम्ही पाहू शकता सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे अधिक नियमानुसार देय भत्ते जे आहेत ते तुम्हाला राहतील त्यामध्ये. नंतर पहा, पात्रतेचं जर आपण पाहिलं तर ज्यांना ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी नमूद पात्रता पात्रता जी आहे ती खाली दिलेलीच आहे. सर्व आवश्यक त्या प्रमाणपत्रांच्या स्वतः प्रमाणित केलेला म्हणजे सेल्फ अटेस्टेड तुम्ही जे डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करणार आहे. हा अर्ज पहा मित्रांनो ऑफलाईन स्वरूपाचा आहे, ऑनलाईन तुम्हाला भरता येणार नाही. हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन स्पीड पोस्टने पाठवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही जे डॉक्युमेंट्सचे झेरॉक्स लावणार आहात ते तुम्ही सेल्फ अटेस्टेड केलेल्या असाव्यात, म्हणजे तुम्हाला स्वप्रमाणित त्या संपूर्ण जाहिराती करायच्या आहेत. त्यानंतर पहा, दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत किंवा तत्पूर्वी या कार्यालयात पोहोचेल अशा रीतीने फक्त स्पीड पोस्टांमार्फत पुढील पत्त्यावर पाठवावेत. स्पीड पोस्टद्वारे अर्ज पाठवायचे आहेत तुम्हाला आणि तेही दहा एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेच्या अगोदर. जेवढ्या लवकर शक्य असेल तेवढ्या लवकर तुम्ही इथे अर्ज करू शकता. अर्ज पाठवण्याचा हा पत्ता दिलेला आहे. प्रबंधक प्रशासक, मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ, औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजी नगर. त्यानंतर पिनकोड. स्पीड पोस्टा व्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या तारखेनंतर आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. डेट गेली तरी विचार केला जाणार नाही, इतर माध्यमातून जरी तुम्ही पाठवले तरी विचार केला जाणार नाही. या ठिकाणी पहा, पात्रता आहे. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा, त्याने इयत्ता चौथी उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्ही चौथा वर्ग जो आहे तो उत्तीर्ण असावा. उमेदवार जाहिरात प्रसिद्ध तारखेला अठरा वर्षांपेक्षा लहान व अडतीस वर्षांपेक्षा कमी नसावा. म्हणजे जास्तीत जास्त तुमचं वय कमीत कमी अठरा असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त अडतीस. आणि मागासवर्गीय जे असतील त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्षांपर्यंत म्हणजे पाच वर्षाचं या ठिकाणी सूट जी आहे ती दिलेली आहे. उमेदवारास मराठी हिंदी मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. पात्र उमेदवारांकरिता अटी अटी दिलेल्या आहेत. उमेदवार करार करणे सक्षम असावा. उमेदवाराला नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आलेले नसावे किंवा उमेदवाराला कोणत्याही न्यायालय, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, संघ लोकसेवा आयोग किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवड समितीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे प्रतिरोधित केलेले नसावे किंवा अपात्र ठरवलेले नसावे. म्हणजे तुम्ही या अगोदर कोणतीही परीक्षा दिलेली असेल तर त्यातून तुम्हाला बंधन नसावं, कोणत्याही परीक्षेला तुम्हाला बंदी घातलेली नसावी. उमेदवाराला फौजदारी न्यायालयाने दोषी ठरवलेले नसावे. पहा मित्रांनो, हे महत्वाचं आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
त्यानंतर आपण सरळ डॉक्युमेंट्सवर येणार आहोत की कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी सादर करायचे आहेत आणि त्यांच्या झेरॉक्स. तर पहा, शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्र, उदाहरणार्थ चौथी, सातवी, दहावी, बारावी, तुमचं जिथपर्यंत शिक्षण झालेलं आहे तुम्ही तिथपर्यंतच्या झेरॉक्स जे आहेत त्या छायांकित प्रती इथे जोडू शकता. अर्जासोबत तुम्हाला त्या सादर करावयाच्या आहे, पण सेल्फ अटेस्टेड करणं महत्त्वाचं आहे. नंतर पहा, जन्मतारखेचा दाखला, त्यापैकी शाळा सोडल्याचा दाखला असो किंवा अधिकाऱ्याने दिलेलं माझं तुमचं जन्म प्रमाण प्रमाणपत्र म्हणजे बर्थ सर्टिफिकेट जरी असलं तरी चालणार आहे. नंतर उमेदवार दिव्यांग असल्यास त्या संदर्भातील दाखला, जातीचा दाखला, मागासवर्गीय जर तुम्ही असाल तर कास्ट सर्टिफिकेट, सफाई कामाचा अनुभव असल्यास त्याचं प्रमाणपत्र, महाराष्ट्राचे अधिवास म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर उमेदवाराने नाव बदलले असेल तर राजपत्र, नाही तर मग तुमचं मॅरेज सर्टिफिकेट, सेवायोजन कार्यालयात नोंदणी केलेली असल्यास त्याबाबतचं प्रमाणपत्र, इतर विशेष अर्हता धारण करत असल्यास तुमच्याकडे आणखी आणखी एक्स्ट्रा क्वालिफिकेशन जे असतील त्या सर्व प्रती तुम्ही इथे जोडू शकता. न्यायालय प्रशासनाने विचार विचारल्यास इतर कोणतेही दस्तावेज तुम्हाला जोडावे लागतील. मूळ कागदपत्रे पहा कोणते जोडायचे आहे. लहान लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जे खाली दिलेलं आहे, जाहिरात प्रसिद्ध नंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चरित्र चरित्र संदर्भात प्रमाणपत्र जे की यांनी जाहिरातीसोबत जोडलेलं आहे. उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास ना हरकत प्रमाणपत्र आहे ते, जर तुम्ही जॉबवर असाल ऑलरेडी तर तुम्हाला हे लागतं. अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिणे, पाच रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेले कोरे पाकिट पाठवायचे आहेत. पासपोर्ट आकाराचा स्वतःचा एक फोटो सोबत पाठवायचा आहे. अर्जाची छाननी आणि अल्पसूचीबाबत इथे सूचना दिलेली आहे की तुमची अल्पसूचनी अल्पसूची जी आहे ती लागणार आहे. त्यानंतर पहा, मूल्यांकन पद्धती जी आहे ती प्राप्त अर्ज केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागणार आहे. तर परीक्षा तुमची जी आहे परीक्षेसंदर्भात इथं माहिती आहे. परीक्षा असणार आहे तुमची तीस गुणांची, त्यापैकी पंधरा गुण घेणं गरजेचं आहे. शारीरिक कार्यक्षमता चाचणी असणार आहे दहा गुणांची आणि तोंडी मुलाखत राहणार आहे दहा गुणांची. अशी तुमची निवड प्रक्रिया जी आहे ती एकूण पन्नास गुणांची राहणार आहे. अर्ज करण्यासाठी इथे सूचना दिलेल्या आहेत तुम्हाला ऑफलाईन फॉर्मॅटमध्येच अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करण्याचा पत्ता आपण अगोदरच पाहिलेला आहे. तर पहा, हे संपूर्ण माहिती याची तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. अर्ज करण्यासंदर्भात इथे सूचना दिलेली आहे. अर्जावर हे महत्त्वाचं आहे, तुम्हाला सफाई कामगार या पदाकरिता अर्ज असे ठळक अक्षरात लिहायचे आहे. वरती तुम्ही जे स्पीड पोस्टनं पाठवणार आहे त्याच्यावरती ठळक अक्षरात असणं गरजेचं आहे की सफाई कामगार या पदाकरिता अर्ज. आणि त्यामध्ये पहा, उमेदवाराने अलीकडेच काढलेले पासपोर्ट आकाराचे फोटो, नंतर जे जे डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला ते अर्जासोबत जोडायचे आहे. सदर अर्जातील माहिती स्पष्ट अक्षरात लिहिलेली असावी, हस्ताक्षरात. हे पहा, या ठिकाणी पहा, तुमच्या स्वतः चांगल्या अक्षरात ती लिहिलेली असावी आणि स्पष्टरित्या लिहिलेली असावी, जेणेकरून त्यांना वाचता येणार आहे. आणि इथे पहा, शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट जे आहेत यांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेतून दोनशे रुपयाचा धनाकर्ष अथवा पोस्टल ऑर्डर काढावी लागेल. सदरील शुल्क ना परतावा राहणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, अर्ज जे भरायचा आहे तुम्हाला इथे कोणतेही शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. तथापि अल्पसूची प्रसिद्ध केल्यानंतर म्हणजे जर शॉर्टलिस्टमध्ये तुमचं नाव आलं त्यात समाविष्ट असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी यांच्या नावाचा राष्ट्रीयकृत बँकेतून दोनशे रुपयाचा धनाकर्ष म्हणजे डिमांड ड्राफ्ट तुम्हाला अथवा पोस्टल ऑर्डर किंवा पोस्ट ऑफिसमधून तुम्ही पोस्टल ऑर्डर सुद्धा घेऊ शकता, ती काढावी लागणार आहे. पण कधी, जेव्हा तुम्ही शॉर्टलिस्ट होणार तेव्हा. सध्या तुम्हाला कोणतेही शुल्क इथे भरायचं नाही. तर पहा, ही होती संपूर्ण माहिती आणि याची संपूर्ण जाहिरात आपण टेलिग्राम ग्रुपला अपलोड केलेली आहे. त्यामधून तुम्ही जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतर आणखी काही ज्या काही जाहिराती येतील त्या संदर्भात तुम्हाला माहिती दिली जाईल. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.